नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती मोफत अरीवर्कचे क्लास चालू आहे आणि हे ऍडव्हान्स क्लास आहे. तर ऍडव्हान्स क्लासमध्ये बघा आपले 5 क्लास जे आहे ते कंप्लीट झालेले आहे आणि त्या क्लासमध्ये मी तुम्हाला बरंच काय काय शिकवलेलं आहे. तर त्यामध्ये बघा मी तुम्हाला 5 क्लासमध्ये आपल्या जे ॲडव्हान्स क्लाससाठी लागणारं सामान आहे ते सांगितलेलं आहे, त्यानंतर त्याची यादी दिलेली आहे आणि त्यानंतर बघा हे बघा हे शिकवलेलं आहे मी तिसऱ्या क्लासमध्ये आणि हे चौथा आणि हा पाचवा, अशा प्रकारे याचे पण 3 क्लास झालेले आहे. ठीक आहे, तर अतिशय सविस्तर आणि सावकाश मी तुम्हाला हे शिकवलेलं आहे. तर बघा इथे हा आई शब्द कशा प्रकारे काढायचा आणि कशा प्रकारे बनवायचा हे शिकवलं. त्यानंतर बघा हे जे कॉईन आहे महालक्ष्मी कॉईन ते कशा प्रकारे लावायचं ते देखील मी तुम्हाला शिकवलं आणि त्यानंतर ही चंद्रकोर कशी बनवायची ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे. अशा प्रकारे आपले ॲडव्हान्स क्लासचे 5 क्लास कंप्लीट झालेले आहे आणि आज मी तुम्हाला शिकवणार आहे की बघा हे जे नेट आहे आपल्याला आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये नेटवरती ब्लाऊज नेट वापरून ब्लाऊज बनवत असतो. तर ते मी आज तुम्हाला इथे शिकवणार आहे की नेटवरती वर्क कसं करायचं, तर नेटवरती डिझाईन कसं बनवायचं. म्हणजे बघा हे आपलं जे चेन स्टिच आहे किंवा आपलं मोती शुगर बीड्स हे कशा प्रकारे लावायचं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. म्हणजे तुम्ही त्याची प्रॅक्टिस करताल घरी. ठीक आहे, तर आपल्याला इथे काही वेगळं सामान नको आहे, फक्त नेट हे हवं आहे. आणि मी तुम्हाला सामानाचा जो आपला क्लास होता त्यामध्ये तुम्हाला नेटही सांगितलं होतं की आपल्याला नेटही हवं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे असं नाही की वेळेवर तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्या अगोदरच मी तुम्हाला हे सामान कुठलं कुठलं आपल्याला लागणार आहे ते सांगितलेलं आहे. आणि जर काही नवीन सामान असेल तर मी ते तुम्हाला अगोदरच सांगेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे नेट घेतलेलं आहे आणि रिंगला हे व्यवस्थित पॅक लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे पूर्ण लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे अशा प्रकारे थोडंसं हे बघा अशा प्रकारे हे बोटाने असं ओढवून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना हे नेट हे ना टाईट होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे नेट आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स इथे देते ते तुमच्या लक्षात येतील आणि तुम्ही जर व्हिडिओ स्किप करत बघितला तर तुमच्या महत्त्वाच्या टिप्स ज्या आहे त्या स्किप होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा आपला हा जो ॲडव्हान्स क्लास आहे याच्या अगोदरही आपला बेसिक क्लास कंप्लीट झालेला आहे. जर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल आणि अजूनही ते क्लास बघितले नसतील तर त्याची वेगळी प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही ती नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एका खाली एक तुम्हाला सर्व क्लास जे आहे ते मिळून जातील.
आणि जर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. ठीक आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा, अजूनही आपल्या चॅनलला व्यवस्थित असं सपोर्ट मिळत नाही आहे, तर नक्कीच लवकरच आपल्या चॅनललाही नक्की लवकर सपोर्ट मिळेल मी अशी आशा करते. तर चला मग आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण कंटिन्यू करूया. ठीक आहे. तर बघा, इथे मी नेट लावून घेतलेला आहे आणि आपला जो जरीचा थ्रेड आहे तो घेतलेला आहे आणि बघा त्याला इथे गाठ देऊन घेतलेली आहे आणि आपल्याला इथे कटर आणि सुई हवी आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आणि हे बघा, अशा प्रकारे आपण जसं धागा पकडतो तसंच आपल्याला पकडायचं आहे बघा या बोटामध्ये. आणि हे बघा रिंगच्या खाली, तर हे बघा मी छोटी रिंग घेतलेली आहे तरी मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वरतून सुई खाली घालायची आहे. जसं आपण आपला जो साधा ब्लाऊज पीसवरती चेन बनवतो सेम तीच पद्धत आपल्याला इथे पण वापरायची आहे. ठीक आहे. आणि बघा आता व्यवस्थित इथे आपल्याला चेन बनवून घ्यायच्या आहेत. सेम तीच पद्धत वापरायची आहे, फक्त इथे आपण नेट वापरलेला आहे आणि तिथे आपण ब्लाऊज पीस वापरतो, एवढाच इथे फरक आहे, बाकी वेगळं काही नाही. आणि बघा नेट कसं घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जे आहे नेट ना तर ते बारीक जाळीचं घ्यायचं आहे, मोठ्या जाळीचं घ्यायचं नाही. तर मोठ्या जाळीचं जर घेतलं तर काय होतं, आपली जी नेट आहे ना ती जास्त ताणली जाते आणि जास्त म्हणजे व्यवस्थित आपलं वर्क जे आहे ते व्यवस्थित होत नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे बारीक आपण जेवढ्या बारीक जाळीचं नेट घेऊ ना तेवढं आपलं वर्क जे आहे ते छान होतं. ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे चेन बनवून घ्यायची आहे. सेम जसं आपण आपला कॉटनच्या कपड्यावरती चेन बनवलेली आहे ना सेम तशीच बनवायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे पूर्ण चेन जी आहे ना, आणि बघा चेन बनवताना सरळ लाईन खेचून घ्या, म्हणजे आपली जी लाईन आहे ती सरळ येते. ठीक आहे. लाईन जर खेचली नाही तर बघा नवीन असताना काय होतं ना थोडीशी वाकडी तिकडी जाते, त्याच्यामुळे सरळ लाईन. आणि बघा आपल्याकडे जी ग्लास पेन्सिल असते ना तिने खेचायची आहे. तर आता हे जे नेट आहे ना हे थोडंसं ब्लू कलरचं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती जी आपली पेन्सिल आहे ना ती उमटणार नाही.
तर तुमचं जर वेगळा आणि शक्यतो नेटवरती ना पेन्सिल जी आहे ती उमटतच नाही, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मी इथे दाखवलेलं नाही, कारण ती पेन्सिल ना उमटत नाही, थोडीशी आपल्या नजरेला दिसते परंतु मोबाईलमधनं ती अजिबात दिसत नाही, त्याच्यामुळे मी मार्किंग केलेलं नाही. परंतु तुम्हाला सांगताना मी सांगितलं आहे की तुम्ही मार्किंग करून घ्या, सरळ लाईन खेचून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा नेटवरती, ठीक आहे. कारण यालाही प्रॅक्टिसची गरज आहे. कमीत कमी तुम्ही अशा प्रकारे 4 ते 5 लाईनी इथे बनवून घ्यायच्या आहे, ठीक आहे. तर बघा आता मी इथे एंड करून घेते ही लाईन जी आहे ना ती, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे आपली इथे चेन स्टिचची जी लाईन आहे ती कंप्लीट झाली आणि आता हे बघा आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे, ठीक आहे. बघू शकता, हे बघा अशा प्रकारे मी इथे चेन स्टिच तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर बघा आता इथे मी तुम्हाला मोत्यांचं वर्क दाखवणार आहे कशा प्रकारे करायचं आहे ते. आणि हे बघा इथे मी गोल्डन कलरचे जे मोती आहे ना ते घेतलेले आहे, ठीक आहे. तर आता ते कसे लावायचे ते आपण बघूयात. तर एका साईडला ठेवते आणि हे बघा तर हे पण आपल्याला सरळ लाईनीमध्ये आता मी हा धागा जो आहे ना तो कट करणार नाही, ठीक आहे. तर तीच लाईन मी पुढे कंटिन्यू करणार आहे. हे बघा अशा प्रकारे इथनं मी हा धागा जो आहे ना तो वरती काढून घेतला आणि त्यानंतर आपल्याला हे जे मोती आहे ना सुईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर जेव्हा आपण वर्क करतो ना तेव्हा आपली जी मोठी रिंग असते ना ती लावलेली असते आणि आपण बॅक पार्टला हे वर्क जे आहे ते करत असतो किंवा बाहीला पण वर्क करता येतं, याने सुंदर सुंदर वर्क असं तयार होतं. तर आता इथे बघा माझ्याकडे हे नेट जे आहे ना नेट आहे, परंतु बघा आपण जर पूर्ण नेट जर रिंगला लावलं तर काय होतं ना ते खराब होतं, म्हणजे फाकलं जातं. त्याच्यामुळे मी हे छोट्याशा नेटवरती तुम्हाला वर्क दाखवत आहे, ठीक आहे, कारण नेट खराब होऊ नये यासाठी. किंवा मग एखादं हे अशा प्रकारे बघा अशा प्रकारे आपल्याला एक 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 मोती जो आहे तो लावून घ्यायचा आहे. बघा अगोदर एक एक मोत्यांची प्रॅक्टिस करायची आहे आणि एक एक मोती लावून झाला की त्यानंतर आपल्याला दोन दोन मोत्याची प्रॅक्टिस करायची आहे. अशा प्रकारे बघू शकता खूप सुंदर वर्क दिसतं नेटवरती. आणि नेटवरती मेन म्हणजे आपण काय करत असतो बघा नावं वगैरे हेच काढत असतो नेटवरती, आपण काही वेगळं करत नाही किंवा खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन नेटवरती होतात. आणि नावं जे आहे पाऊल खूप सुंदर असं याच्यावरती वर्क करता येतं नेटवरती, ठीक आहे. आणि किंवा आई. बघा मी तुम्हाला आई जो शब्द आहे ना तो आपला जो साधा ब्लाऊज पीस आहे, तर आपला तिसरा क्लास होता ॲडव्हान्सचा, त्यामध्ये मी तुम्हाला आई शब्द जो आहे तो कसा वर्क करायचा आहे ना ते शिकवलेला आहे. ठीक आहे, तर मी तिथे मोतीच वापरलेले आहे आणि बघा सेम इथे पण मोती वापरलेले आहे, म्हणजे तुम्हाला याच्यावरती आई शब्द कसा काढायचा हे याची नक्कीच आयडिया येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारेच वर्क करायचा आहे, फक्त व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नवरीचे पण वेगवेगळे खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज असतात नेटवर्कचे. तर अशा प्रकारे सुंदर सुंदर आपण वर्क याच्यावरती करू शकतो. तर खूप सुंदर हे ब्लाऊज दिसतात. तर बघा याचं जे याचाही मी नेटवरती बघा नेटचा वेगळा क्लास घेणार आहे, तर त्याचं वर्कशॉप घेणार आहे नेटचं. तर ते दिवाळी झाल्यानंतर मी नेटवरती वर्क कसं करायचं याचं सेपरेट वर्कशॉप घेणार आहे आणि त्याची वेगळी फी असणार आहे. तर आत्ता मी बघा महालक्ष्मी आईचं जे महालक्ष्मी आई जे आहे ना तर त्याचं डिझाईनचं वर्कशॉप आपण घेणार आहोत. तर लवकरच ते वर्कशॉप घेणार आहोत आणि मी तशी डेट आणि फी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. त्याचबरोबर व्हॉट्सॲप नंबर देणार आहे, म्हणजे व्हॉट्सॲप नंबर आणि तुम्ही व्हॉट्सॲप पण करू शकता आणि कॉलही करू शकता. ठीक आहे, काही जर तुम्हाला विचारायचं असेल तर नक्कीच कॉल करू शकता. फक्त विचारायचं असेल तरच कॉल करायचा आहे. मी अजूनही कुणालाही नंबर दिलेला नाही. मी जेव्हा नंबर देईल तेव्हा तुम्ही तेव्हा याची प्रोसेस पुढे होईल. ठीक आहे, तोपर्यंत अजून चालू आहे. अजून किती जणींना हे क्लास करायचे आहे, जर आपल्याला जास्त जणी जास्त ताई जर झाल्या क्लाससाठी तरच आपण हे क्लास घेणार आहोत. आणि आपल्या क्लाससाठी जर बघा 10 ते 20 जणी जर तयार झाल्या तर आपण हे वर्कशॉप जे आहे ते घेणार आहोत, कारण जास्त जणी जर तयार झाल्या तरच हे वर्कशॉप घ्यायला परवडतं. ठीक आहे, जर नाही जास्त झाल्या तर मग आपण हे वर्कशॉप जे आहे ते कॅन्सल करूयात. तर बघा मी तुम्हाला नवरात्राच्या अगोदरच हे महालक्ष्मीचं वर्क जे आहे ते शिकवणार आहे. ज्यांना कुणाला इच्छा आहे हे महालक्ष्मीचं वर्क करण्याची तर त्यांनी नक्कीच हे वर्कशॉप जे आहे मी जेव्हा नंबर देईल तेव्हा नक्कीच तुम्ही कॉल करून आपापले मला तुम्ही फोन करून सांगू शकता की तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर मी फोन कॉलवरती किंवा व्हॉट्सअपवरती तुम्हाला फीस काय आहे, कसं आहे, मी तुम्हाला कशा प्रकारे शिकवणार आहे, तर बघा शिकवण्याची पद्धत तर तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, जे कोणी आपल्या चॅनलवरती जुने आहेत तर बघा याच्या अगोदर आपले बेसिक क्लास झालेले आहे आणि त्याचबरोबर आता मी तुम्हाला ॲडव्हान्स क्लास जो आहे तोही शिकवत आहे. तर मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की याच्यामध्ये ह्या ज्या 2-3 डिझाईन आहे त्या मी तुम्हाला शिकवणार नाही, कारण त्याचे मी फी घेणार आहे. ठीक आहे, तर एवढंच यासाठीच. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला बाकीचं सगळं काही शिकवणार आहे ॲडव्हान्समध्ये. फक्त ॲडव्हान्सची फी जी आहे ना ती खूप असते, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्णपणे free हे शिकवणार आहे. फक्त याच्यातल्या ज्या काही डिझाईन आहेत त्या मी तुमचे त्याचीच फी घेणार आहे. तर हे जे क्लास आहे बघा, मी जेव्हा बेसिक क्लास चालू केले होते तेव्हाही मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की याची फी काय असणार आहे. तर तेव्हा मी खूप ताईंनी मला विचारलं होतं की याची फी काय आहे. मी प्रत्येक ताईला कमेंट करून सांगितलं की याची कुठलीही फी नाही, पूर्ण हे क्लास पूर्णपणे free आहे, ठीक आहे. आणि पूर्णपणे मी फ्रीमध्ये आपला जो बेसिक क्लास आहे तो शिकवलेला आहे. आणि बऱ्याच ताईंना ते क्लास बघून खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवलेल्या आहेत आणि बऱ्याच ताईंना ऑर्डरही घेतलेल्या आहेत. तर बघा, मी जेव्हा व्हॉट्सअप नंबर देईल ना तेव्हा मला नक्की त्यात तुम्ही ज्या डिझाईन बनवलेल्या आहे त्या नक्की शेअर करा, म्हणजे मलाही कळेल की मी शिकवलेलं आहे त्यामधनं किती ताईंनी काय काय घेतलेलं आहे, ठीक आहे. तर बघा, मी इथे तुम्हाला चेन स्टिच शिकवलेली आहे आणि मोतीवर्क कसं करायचं आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.